सर्वांना जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय विदर्भ. आज इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. 28 नोव्हेंबर 1900 आजच्याच दिवशी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचे 28 नोव्हेंबर 1890मध्ये पुण्यतिथी आणि 1890ला त्यांचे निधन झाले होते. हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिलेला गेला हा दिवस आहे. अरे, शेवटच्या टोकापर्यंत समाजातील व्यक्तींना शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवण्याचं महान कार्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या समाजाला शिक्षण म्हणजे काय याचं अक्षरसुद्धा माहीत नव्हतं, त्या समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत शिक्षण पोचवण्याचं काम केलं आणि शिक्षण खऱ्या अर्थानं या समाजाला देऊन समता, बंधुता आणि समानता प्रस्थापित केली. महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे महान कार्य देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या हृदयात कोरलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना आपलं गुरु मानलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून जगात पहिली शिवजयंती साजरी केली. शिवजयंतीचे जनक आणि शिवसमाधीचे उद्धारकर्ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेमुळेच आज या देशातल्या स्त्रियांना दीनदलितांना, बहुजनांना, ज्या समाजाला वंचित ठेवलं होतं त्या वंचित समाजाला शिक्षणाचे हक्क आणि अधिकार देण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. फक्त शिक्षण आणि हक्क अधिकारच दिले नाहीत, तर हजारो वर्षापासून ज्या मनुस्मृतीनं, ज्या व्यवस्थेनं अरे माणसासारख्या माणसाला पाणीसुद्धा देण्यावर बंदी आणली होती, ज्या समाजाला पाण्यासाठी तडफावा लागत होतं त्या समाजासाठी आपल्या हाताची आंजोळी घेऊन पाणी पाजायचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. आपल्या स्वतःच्या घरातला हौद सगळ्या जाती धर्मासाठी, बहुजन समाजासाठी खुल्ला केला. महात्मा फुलेंचं कार्य हे फक्त बहुजन समाजापुरतं सीमित आहे का, तर अखिल मानव जातीसाठी महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा समतेचा लढा होता. या समतेच्या लढाईत मग ते ब्राह्मण स्त्री असो की अनेक खालच्या स्तरावरच्या म्हणजे महार असो की दलित असो, या महिलांना सुद्धा तसा समानतेचा हक्क आणि अधिकार महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. त्यावेळेस पती मेल्यानंतर केश ओपन करायची पद्धत होती. ज्या ब्राह्मण बाईचा हिंदू समाजातील रूढी परंपरावर आधारित मनुस्मृतीवर, चातुर्वर्ण पद्धतीवर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सगळ्यात पहिले घाव घालण्याचं काम केलं. हिंदू समाजातील स्त्रिया आपला पती मेल्यानंतर सती जायच्या, म्हणजे सती प्रथा हे मनुस्मृतीची देण होती. मनुस्मृतीमुळेच या सती प्रथेला उत्तेजन दिलं होतं आणि सती प्रथेतूनच एक नवीन प्रथा या हिंदू धर्मात निर्माण केली होती. ते प्रथा म्हणजे हिंदू धर्मातील स्त्रियांचा पती मेल्यानंतर त्या स्त्रियांना केश ओपन करायचा, म्हणजे स्त्रियांना परिपूर्ण आपले केसाचं मुंडन करायचं आणि घरातच चार दिवारीच्या आत कोंडून राहायचं. त्या स्त्रियाला समाजात कुठेही स्थान नव्हता. कोणत्याही कार्यक्रमात मग तो धार्मिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो की इतर कुठल्याही कार्यक्रमात ज्या महिलाचा पती मरण पावला आणि ज्या महिलाचे केश ओपन केले, त्या केश ओपन करणाऱ्या महिलांना समाजात कुठं स्थान नव्हतं. अशा महिलांना या ठिकाणी हिणवण्याचं काम केलं. अनेक महिला आत्महत्या करत होते. अनेक महिलांनी या प्रथेच्या विरोधात कंटाळून आत्महत्या तर केल्याच केल्या, पण याच्या जुलमाला कंटाळल्या होत्या. मग शेवटी काशीबाई नावाची ब्राह्मण हिला विधवा झाल्यानंतर, तिचा पती मरण पावल्यानंतर या महिलाला दिवस राहिले. मग प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर समाजात आता मी काय जबाब देणार, माझा तर पती मेला, मग आता मी काय करू? त्यावेळेस चातुर्वर्ण पद्धत आणि इथल्या स्त्रियांवर शोषण व्हायचं काम चालू होतं. म्हणजे ज्या महिलांवर शोषण केल्या जाय त्या शोषण करणाऱ्या महिला चुपचाप आणि मुकाट्यानं अन्याय सहन करत होते. हे परंपरा पेशव्याच्या काळापासून निर्माण झालेली प्रथा आहे आणि मनुस्मृतीत हे जन्माला आलेली प्रथा आहे. मुकाट्यानं अन्याय अत्याचार सहन करायचे, त्याच्या विरोधात एक शब्दही काढायचा नाही. अशातच काशी नावाच्या ब्राह्मण महिलांना दिवस राहिले आणि दिवस राहिल्यानंतर या महिलाला काय करावं काही सुचत नव्हतं. घरी माहीत झालं तर घरचे मला जिवंत जाळून टाकतील, तर यासाठी या महिलांनी म्हणजे काशी नावाच्या ब्राह्मण महिलांनी निश्चय केला की मी आता आत्महत्या करणार. आणि आत्महत्या करायसाठी कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये गेली तर कृष्णा नदीच्या खोऱ्याच्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले काही कामानिमित्त त्या ठिकाणी गेले आणि त्यांना पाहिलं की कोणीतरी एक महिला नदीत उडी टाकत आहे. तर महात्मा फुले त्या महिलाला म्हणतात की ए पोरी, ए माय मावले, तू आपला जीवन, आपला जीव कशाला देतं? तर तिनं एक क्षणही विचार न ऐकता नदीत कुदी टाकली. पण महात्मा ज्योतिबा फुले त्याच काशी नावाच्या ब्राह्मणच्या महिलाच्या मागे गेले आणि काशी नावाच्या या ब्राह्मण महिलाला वाचवण्याचं काम केलं आणि वाचवल्यानंतर आपल्या घरी घेऊन गेले आणि घरी गेल्यानंतर तिची देखभाल केली, तिला चांगलं औषध पाणी दिलं आणि तिची प्रसूती बाळातीन झाली आणि बाळातीन झाल्यानंतर, प्रसूती झाल्यानंतर मग आता या बाळाचं काय करावे, तर या बाळाला नवीन जन्मलेल्या बाळाला, लेकराला महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेनं दत्तक घेण्याचं काम केलं. अरे स्वतःच्या लेकरासारखं यशवंतला वागवलं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी. किती मोठं योगदान आहे याची जगात कोणासोबतही तुलना होऊ शकत नाही. हिंदू धर्मातील आणि विशेष म्हणजे ब्राह्मण धर्मातील या काशी नावाच्या ब्राह्मणाला, या ब्राह्मण महिलेला वाचवण्याचं खरं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. आणि तेच नाही तर ज्या बालकाने जन्म दिला अशा बाल आश्रमाची निर्मिती महात्मा ज्योतिबा फुलेंनीच केली. एक पेपर काढला, महात्मा फुलेंचा पेपर होता दीनबंधू नावाचा. या दीनबंधू पेपरमध्ये मोठ्या अक्षरात जाहिरात देण्यात आली आणि जागोजागी बोर्ड लावण्यात आले की कोण्याही महिलाचा पती मरण पावला असेल आणि त्या महिलावर शोषण झालं असेल तर अशा महिलांना प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर त्या महिलांनी, त्या बाईनं आमच्या या बालगृहात येऊन आपली प्रसूती म्हणजे आपलं बाळ जन्माला या ठिकाणी घालावे, वाटलंच तर बाळ इथंच ठेवावे, नाही तर आपल्या सोबत घेऊन जावे, असा लेख महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1800 58च्या ते 62च्या दरम्यान तयार केला होता. यातूनच खरी समता प्रस्थापित झाली होती. ज्या महिलांना मनुस्मृतीनं चितेवर जाळून टाकलं होतं, त्याच महिलाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची आणि क्रांतीची मशाल हातात दिली. 1 जानेवारी 1818ला या देशात स्त्रियांची पहिली शाळा महात्मा ज्योतिबा फुलेंनी निर्माण केली. स्वतः या शाळेचं पूर्ण देखरेख महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. अरे, पहिलं जगात असे एकमेव व्यक्ती आहेत की स्वतःच्या स्वखर्चानं शाळा काढली आणि ज्या समाजाला हजारो वर्षापासून वंचित ठेवलं होतं, त्या समाजाला शिक्षणाची मशाल हातात दिली. तो समाज आता शिकू लागला, बोलू लागला, आपले हक्क मागू लागला आणि या व्यवस्थेच्या विरोधात बंड करू लागला. त्या समाजाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या या समाजाची ताकद निर्माण करून दिली. जगात पहिले व्यक्ती आहेत महात्मा ज्योतिबा फुले की या व्यवस्थेच्या विरोधात आणि ज्यावेळेस मनुस्मृतीचं राज्य होतं, पेशवाई या ठिकाणी निर्माण होती, त्या पेशवाईच्या पुण्याच्या ठिकाणीच जगातली पहिली शाळा महात्मा ज्योतिबा फुलेंनी निर्माण केली. 1 जानेवारी 1848ला पहिली स्त्रियांची शाळा खुली झाली. त्यानंतर अशा अनेक शाळा महात्मा ज्योतिबा फुलेंनी निर्माण केल्या. शाळाच नाही, हॉस्टेल, बालसुधारगृह, आश्रम, बालाश्रम अशा अनेक महान कार्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी केले. ज्या समाजाला पाण्यापासून वंचित ठेवले होते, त्याच समाजाला पाण्यासाठी खडकवासल्यासारखं धरण महात्मा ज्योतिबा फुलेंनी निर्माण केलं.
की तुम्ही या समाजाला पाणी नाकारता का? पण त्याच समाजाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी खडकवासल्यासारखं धरण निर्माण केलं आणि सगळ्यांसाठी खुल्लं केलं. आजही खडकवासला धरण पुण्याच्या ठिकाणी अस्तित्वात आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे कामं केले, जे कामं आजही 150 वर्षानंतर अस्तित्वात आहेत. त्याचा एक ईटसुद्धा, एक दगडसुद्धा हलला नाही. इतकं तनमन धनानं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं होतं. अरे, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या शाळेला आज खऱ्या अर्थानं या देशातल्या स्त्रियांनी पाठ दाखवण्याचं काम केलं. ज्या दिवशी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या या पहिल्या शाळेला या देशातल्या स्त्रियांनी पाठ दाखवली आणि दगडूशेठ सारखा हलवाई गणपती या ठिकाणी पूजा करायला लागले, त्याच दिवशी खऱ्या अर्थानं शिक्षण आणि महात्मा फुलेंनी या स्त्रियाला गुलामगिरीतून मुक्त केलं होतं, त्याच स्त्रिया पुन्हा गुलाम झाल्या. त्यावेळेस धर्माच्या आणि जातीच्या स्त्रिया गुलाम होत्या. आजही देशातल्या स्त्रिया जातीच्या आणि धर्माच्या पुन्हा गुलाम झालेल्या आहेत. आता या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले येणार नाहीत. त्यावेळेस या जातीच्या आणि धर्माच्या गुलामगिरीतून महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1 जानेवारी 1848ला मुक्त केलं आणि देशात पहिली स्त्रियांच्यासाठी शाळा सुरू केली. पण त्या शाळेसमोरच या भटब्राह्मणांनी आणि विशेष म्हणजे की या तिलकेनं गणपती बसवला आणि तो गणपती म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती समोरच आहे, अमोरासमोर आहे. मग आताच्या स्त्रिया सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी पहिली शाळा निर्माण केली, त्या शाळेला पाठ दाखवत आहेत. कशी देशात क्रांती होणार, कशा सावित्री निर्माण होणार, कशा जिजाई निर्माण होणार, कशा रमाई निर्माण होतील, कशा अहिल्यादेवी निर्माण होतील?
अरे, या देशात सगळ्यात जास्त जातीचं आणि धर्माचं लचांड कोणाला लागलं असेल तर या देशातल्या स्त्रियांना. एक काळ असा होता की महात्मा फुलेंच्या या शाळेच्या निर्माण केलेल्या शाळेत स्त्रियांची मोठ्या प्रमाणात भरती होती. सावित्रीबाई फुले स्वतः प्राध्यापिका होते आणि सावित्रीबाईच्या खांद्याला खांदा लावून फातिमा शेख या बहुजनांच्या लेकरांना शिकवण्याचं काम करत होते. पण आज अशी परिस्थिती निर्माण झाली की त्याच ठिकाणी रांगाच्या रांगा देवाच्या दर्शनासाठी लागतात आणि देव कोणता तर दगडूशेठ गणपती हलवाई. पण ज्या शाळेनं या महिलांच्या न्याय हक्कासाठी आणि घरातून निघले पाहिजेत, या स्त्रियांनी क्रांती केली पाहिजेत, यासाठी ते क्रांतीची शाळा सुरू केली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी. पण त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या आज नावानं आजच्या स्त्रिया कलंक आहेत. या स्त्रिया हातात ताट घेऊन, फुलं, हार, नारळ घेऊन दगडूशेठ गणपती हलवाईच्या लाईनीत लागतात. किती शोकांतिका आहे. कसा देश प्रगत होणार, कसा भारत विश्वगुरु होणार? कोणताच देश देवधर्मानं मोठा झाला नाही तर तो देश शिक्षणानं, विज्ञानानं आणि आपल्या कर्तृत्वानं मोठा झाला. भारत देश सगळ्यात मागं येण्याचं कारणच ते आहे की भारतात सगळ्यात पहिले म्हणजे अंधश्रद्धा, त्यानंतर धर्म, जात, पंथ आणि देव यातच हा देश परिपूर्ण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्याले कारण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराला डावलणं. ज्या महात्मा फुलेंनी समतेचे विचार या माती